महिने असतात बारा, प्रत्येकाचा रंग असतो न्यारा. वर्षाचे महिने असतात बारा, प्रत्येकाचा रंग असतो न्यारा. सेवानिवृत्तीचा दिन सागरदादा आपल्या भाग्यात येतो, तो दिन असतो किती प्यारा, तो दिन असतो किती प्यारा. माननीय सागर भाऊसाहेब, वरील उक्तीप्रमाणे आपण भारतीय सैन्य दलात एक शूर सैनिक म्हणून संपूर्ण सेवा तन मन धनाने दिली. भारतीय सैन्य दलात आपण सुरुवातीपासून सन दोन हजार चार एप्रिल पासून शिपाई, नायक, हवालदार या सर्वोच्च पदापर्यंत पंजाब, जम्मू काश्मीर, कोटा, राजस्थान, झाशी, पुन्हा जम्मू काश्मीर यासारख्या ठिकाणी प्रामाणिकपणे सिग्नल कोर या विभागात सेवा करून आदर्श असे संस्कारक्षम देशसेवा करण्यासाठी आपण देशसेवेचे वारकरी झालात. आपल्या कर्तृत्वाचा आदर्श असा भरीव ठसा प्रत्येकाच्या अंतःकरणात निर्माण केला आणि आपल्या मधुर व रसाळ बोलण्याने सर्वांची मने जिंकली. आपल्या प्रदीर्घ यशदायी व उत्कृष्ट अशा सेवेची एकवीस वर्ष पूर्तता झाली. सेवानिवृत्तीचा हा दिवस केव्हा येऊन ठेपला हे कळलेही नसेल भाऊ तुम्हाला, हो ना? परक्यांनाही आपलंसं करतील असे गोड शब्द असतात, शब्दांनाही कोडं पडावं अशी गोड माणसं असतात. अहो, केवढं मोठं भाग्य असतं जेव्हा ती माणसं आपली असतात.